Good morning, hi friends, me doctor Amit Bidwe. आपल्या जगण्यातील काही या एपिसोडमध्ये आज आपण एका वेगळ्याच आणि नवीन ठिकाणी आलो आहोत. पुण्यातमध्ये आपण दरवेळी जेव्हा मंगला थिएटरच्या किंवा नगरपालिकेच्या ब्रिजवरनं जात असतो तेव्हा एके ठिकाणी आपल्याला अशी खूप रंगीबिरंगी काही काही गोष्टी दिसतात आणि आपली नजर तिकडे सरकते. लहानपणी मी जेव्हा दौंडवरून शटलनी यायचो आणि रिक्षाने आम्ही स्टेशनकडून डेक्कनला जात असायचो तेव्हा एका जागी नक्की नजर आपली खेळायची आणि ती जागा म्हणजे आपला इथल्या नगरपालिकेच्या मनपाच्या जवळचा कुंभारवाडा. कुंभारवाड्याविषयी आपण नेहमी जाता येता पाहतो, तिथे खरेदी करतो, पण तिथे शक्यतो काय असतं काम, तिथे काय प्रकारचं लोक वस्तू कुठून आणतात, कशा बनवतात, ते इथे किती वर्षापासून राहतात, अशा बऱ्याच गोष्टींचं कुतूहल मला फार वर्षापासून होतं, आपल्यापैकी कित्येकांनाही असेल. तर आज आम्ही अशाच एका ठिकाणी आलो आहोत की कुंभारवाड्यामध्ये एक घर आहे जिथे श्री अशोक कुंभार आणि सौ सुवर्णा कुंभार असे दोघे पती पत्नी आज आपण त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून इथली आपण माहिती काढून घेऊया की मला अपेक्षा आहे की तुम्हाला नक्कीच हे सगळं ऐकायला आवडेल. तर नमस्कार. नमस्कार अशोकराव, नमस्ते सुवर्णाताई. तर आता आपल्या आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला एक फार उत्सुकता आहे की आपण इथे नेहमी आम्ही जाता येत आहे कुंभारवाड्यावरनं जात असतो, तर हा कुंभारवाडा इथे साधारण किती वर्षापासून आहे?
हा साधारण पेशवेकालीन कुंभारवाडा आहे.
बरं,
ज्या वेळेला शनिवारवाड्याचं बांधकाम चालू केलं त्यावेळेस जुन्नरवरून काही कुंभार व्यावसायिकांना मा विटा बनवण्यासाठी
हां हां, अच्छा,
तो जुन्नरवरून पाचारण करण्यात आलं.
ओके. मग तेव्हापासून हा इथे कुंभारवाडा आहे आणि तेव्हापासून मग इथे इतक्याच मोठ्या प्रमाणात होतं का आत्तापेक्षा लहान होतं असं वस्ती?
त्या त्यावेळेपासून कुंभारवाडा इथे आहे. त्यावेळेला वस्ती लहानच होती.
बरं,
त्याच्या आधीपासून म्हटलं तरी म्हणता येईल.
अच्छा,
शिवकालामध्ये पण कुंभारवेशीचा उल्लेख आहे.
बरं, हां,
ज्या वेळेला कसबा पेठेत कसबे पुणेमध्ये प्रवेश करायचा तर त्यावेळेला शिवाजी महाराज कुंभारवेशीतूनच आत आले असा इतिहासात उल्लेख आहे.
अच्छा, बरं बरं, उल्लेख आहे, अच्छा
तसं एकसष्ट साली जो पूर झाला त्यावेळेस ती वेशीचं नुकसान झालं, म्हणजे पूर्णपणे वाहून गेली.
अच्छा, बरं बरं, अच्छा अच्छा
कुंभारवाडाही त्याबरोबर वाहून गेला होता.
अच्छा. तर आता असं मला विचारायचं होतं की तुम्ही आता इथे तुमच्या किती वर्षापासून राहताय, म्हणजे तुमच्या पिढी असे किती वर्षापासून?
साधारण माझे आजोबा विष्णू गेनू कुंभार यांनी एकोणीसशे पंधरा साली मिळकत खरेदी केलेली.
हां, बरं, अच्छा, शंभर,
म्हणजे एकोणीसशे पंधरा पासून आमची पिढी इथं चालू आहे.
इथे आहे.
ही सातवी पिढी,
अच्छा, शंभर वर्ष होऊन गेले आता.
शंभर वर्ष होऊन गेली.
अच्छा, आणि तुम्ही आधीपासून ह्याच व्यवसायात आहात का पहिल्यापासून?
आधीपासून हाच मातीकामाचाच व्यवसाय करतो.
अच्छा, किती वर्षापासून तुम्ही आता हे काम करता इथे?
साधारण ऐंशी नव्वद वर्षापासून करतो.
अच्छा, त्या सालापासून, ऐंशी नव्वद सालापासून.
त्या सालापासून.
आणि आता हे सगळ्या ज्या वस्तू आपण इथे पाहतो ते सगळे कुठे बनतात सगळ्या वस्तू, म्हणजे माठ किंवा रांजण वगैरे सगळं?
हां. गुजरात, राजस्थान, आसाम,
अच्छा,
दिल्ली, मध्य प्रदेश इकडनं येतात ते.
बरं, अच्छा, तिथं बनून येतात. आणि आपल्या इथे असं मग वस बनण्याचं आहे का की पूर्वी असं होतं बनायचं इथे म्हणून?
हो, पूर्वीपासूनच आम्ही इथंच याच जागेवर बनवत होतो.
बरं,
पण कालांतराने त्यात बदल घडून जागाही हे झाले नाही, जागाही तेवढी पुरती नव्हती.
अच्छा, राहिली नाही. हां हां हां,
राहण्याची जागा आणि घरापुढची जागा त्या त्याचा या व्यवसायासाठी उपयोग होत होता.
अच्छा, बरं. आणि आता ह्या ज्या वस्तू येतात, आता पूर्वी जे बनायचे माठ किंवा हे त्याच्या मटेरियलमध्ये आणि आत्तामध्ये काय फरक असतो?
हां, तसा फरक काहीच नाही.
बरं, आणि कशापासून बनतं, कुठली माती?
मातीपासूनच बनते, माळ माती.
बरं, अच्छा. आणि जे आपल्या चाकावरती पूर्वीपासून बनायची प्रक्रिया आहे ती तशीच आहे का, त्यात काय बदल झाला आता?
हो, त्याच्यामध्ये थोडे बदल झाले. आता त्याला पूर्वी हाताने फिरवायला लागायचं, आता मोटर वगैरे बसवून स्वयंचलित केलेले.
बरं, हां, बरं. पण आकार जो द्यायचं काम आहे ते हातानेच करायला लागतं, फक्त मोटारवरती चाक फिरतं एवढाच फरक आहे.
हा, हातानेच करायला लागतं.
आणि लोकांना बऱ्याचदा घेताना कळत नाही की कुठला घ्यावा माठ, काय असतं त्याच्यामध्ये, कसा म्हणजे त्याच्यात कळायला पाहिजे.
साधारण काळ्या मातीचा चांगला, तशी लाल माती मध्येही पाणी गा गार होतं.
बरं, अच्छा,
पण काळ्या मातीचं कसं असतं की त्यातलं आतलं जे पाणी असतं ते पाझरून बाहेर येतं आणि बाहेरच्या उष्णतेचा प प पाणी पाझरल्यामुळं बाहेरच्या उष्णतेचा त्याच्यावर तीव्रता कमी होते.
हां, बरं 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 बरं. पण मग ह्या माती ज्या असतात ते त्याच्यामध्ये आणखी काय घटक असतात, ते तयार करताना काय काय असतं त्यात मिश्रण?
घोड्याची लीद
बरं
आणि माती हे दोन वस्तू असतात आणि पूर्णपणे हाताने बनवूनच ते करायला लागतं.
बरं, अच्छा अच्छा,
म्हणजे साधारण एवढं जाड असलं तर त्याला ठोकून ठोकून ते सरळ गोल करायला लागतं.
हां, बरं बरं,
म्हणजे पूर्ण मेहनतीचंच काम आहे.
अच्छा,
माती गोळा गोळा करण्यापासून माती गाळणे, भिजवणे, भिजवत आठ दिवस ठेवणे, त्याच्यानंतर ती आंबटोली तयार केलेला माल आंबटोला असताना त्याला ते ठोकून टाकून सरळ करावं लागतं.
हां, बरं बरं, अच्छा अच्छा. आंबटोला म्हणजे काय असतं?
आंबटोला म्हणजे चिखलाचा गोळा झाल्यानंतर जो सॉफ्टनेस असतो तो थोडा वा वाळल्यानंतर त्याला ते ठोकायला लागतं.
अच्छा अच्छा, पूर्ण. अच्छा, इथे आता किती वर्षापूर्वी असं तयार करण्याची प्रक्रिया कधीपर्यंत चालू होती इथे?
तयार करणे ते दोन हजार सालापर्यंत तयार करण्याची प्रक्रिया आहे.
अच्छा अच्छा,
तशी आत्ताही तिथे तयार करण्याची प्रक्रिया चालूच आहे.
चालूच असते. अच्छा, आता आपण सुवर्णताईंना काही प्रश्न विचारूया, त्यांचं ह्या बाबतीत काय काय माहिती त्या सांगतील आपण पाहू. ताई, तुम्ही इथे किती वर्षापासून आता आहात?
मला तरी जवळजवळ पस्तीस वर्ष झाले.
अच्छा, आणि तुम्ही पूर्णपणे ह्या व्यवसायामध्ये दिवसभर त्यांच्याबरोबर काम करत असता.
हो, ह्या व्यवसायामध्येच. हो हो.
आता लोकांना अजूनही म्हणजे जेव्हा सुरुवातीला फ्रीज आले होते, समजा एक तीस चाळीस वर्षापूर्वी इतक्या कॉमन सगळ्या घरांमध्ये फ्रीज नसायचे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये हक्काचा एक माठ आपला असायचाच नेहमी ओट्याच्या बाजूला.
हं. नाही.
सुरुवातीच्या काळात जेव्हा फ्रीज नवीन आले होते तेव्हा या व्यवसायावर काही परिणाम झाला होता का?
नाही, परिणाम नाहीच झालेला.
बरं
कारण लोकांचं कसं मत म्हणजे माठाच्या ह्याच्यावरतीच होतं.
बरं,
त्यातलंच पाणी गार म्हणजे गार प्यायला भेटायचं.
अच्छा,
फ्रीजमधलं पाणी कसं हे केलेलं गरम होतं ते.
हां हां हां,
त्याच्यामुळं त्याच्यामुळं घशाला ह्याला त्याची सूज यायची.
बरं,
म्हणून ते फ्रीजमधलं पाणी बंद झालं आणि हळूहळू परत त्याच्यावरती लोकांनी हे केलं.
हां हां हां. म्हणजे आता कमीत कमी असं दिसतं की त्यातले डिझाईन्स बदलले, रंग जरा आलेत काही काही माठांमध्ये, त्यामुळं हां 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 हां,
प्रत्येक जण हां. तर ते वेगवेगळी डिझाईन आणि वेगवेगळे हे असतात त्याच्यावर.
आता मा मातीच्या
माती
माईक.
भांड्यांचा सुद्धा वापर व्हायला लागला.
हो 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 हो,
आता परत पूर्वीचे मातीचे भांडे परत आले.
म्हणजे भाजी बनवण्यासाठी किंवा
परत आलेत.
पहिली चूल
हां हां हां,
सगळंच.
असायची पहिली.
बरोबर आहे, यायला लागली,
आता परत चूल पण तयार यायला लागली. परत भांडी यायला लागले.
बरोबर आहे.
परत तवे, पा पातेले ते सगळे म्हणजे आता परत पूर्वीचं पाठीमागं.
हो हो. पण मातीच्या भांड्यांमध्ये जेव्हा स्वयंपाक करतात तेव्हा त्याची काही वेगळी काळजी घ्यायला लागते का? की चुलीसाठी मातीची भांडी बनली, पण गॅसच्या शेगडीसाठी त्याची काही काळजी घ्यायला लागते का
हां.
नाही,
वेगळी?
हो.
गॅसवर ती चालतच नाही.
गॅसवरती ते तडकतं.
हां, नाही चालत.
त्याला कसं नाही चालत.
बरं,
चुलीवरती म्हणजे मंद आच असती ना त्याची.
चुलीवरच
ओके,
त्याच्यामुळं त्याच्यावरती ते चालतं.
अच्छा,
गॅसचं एकसारखा त्याला ताव बसतो. त्याच्या गॅसवरती तडकतात ते भांडी.
हां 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 हां, बरं बरं बरं.
त्याची काळजी घ्यायलाच लागते.
पण काय फरक असं जाणवतो चवीमध्ये नेहमी अशा जाणवतो नेहमी?
चवीमध्ये वेगळाच फरक असतो. हो.
चुलीवरचा स्वयंपाक आणि मातीच्या भांड्यातला स्वयंपाक
हो हो हो, ते तर आहे शेवटी, बरोबर आहे.
गॅसवरचा स्वयंपाक ह्याच्यामध्ये फरक
ते सकसच होणार पूर्ण.
तसंच <laughs> तसंच माठाचं पाणी आणि फ्रीजच्या पाण्याचा पण जो थंडावा असतो तो एक नैसर्गिक थंडावा ज्याला आपण म्हणतो तो नेहमी जाणवतो त्याच्यामध्ये.
फरक आहे. वे
आणि असं आता याला सीझन म्हणून असतो का वर्षभर लोक घेत असतात?
वर्षभर चालतात ते.
वर्षभर चालूच असत.
अच्छा, का असं उन्हाळ्यामध्ये खूप जास्त होतो असं काय असतं का त्याच्यामध्ये?
चाल नाही. तसं उन्हाळ्यामध्ये जास्त होतोच,
तसं नाही आता
हा,
पण कसं एरवी पण चालू असतं माठाला लागेल ते तसे घेऊन जातात.
अच्छा अच्छा. आणि आता हे जे सध्या डिझाईनचे माठ येतात बाहेरनं, तर आतमध्ये मटेरियल तेच असतं का सगळं जे ह्याला असायचं त्याच्यामध्ये ते फक्त?
हं. हो, तेच असतं. त्याच तेच असतं.
मटेरियल तेच असतं, फक्त
बरं,
डिझाईन वेगळ्या पडत.
रंगामध्ये फरक आहे.
अच्छा, हां हां, त्याच्यामुळे.
कलर करतात ना त्याच्यामुळं फरक पडतो.
बरं, तर आता एक नेहमीचा कॉमन प्रश्न आपण त्यांना विचारूया की जर मी बाजारामध्ये माठ खरेदी करायला आलो आहे तर अ, ताई असं सांगा आम्हाला की तो माठ घेताना काय पाहायला पाहिजे, कारण आम्हाला जनरली काही कळत नाही. आम्ही आपलं बोटाने नुसतं असं असं करतो, शेजारचा माणूस म्हणतो चांगला दिसतो आणि आम्ही घेतो.
हम्म. नाही,
पण तुमच्या ह्याने सांगितलं काय पाहायचं असतं घेताना?
घेताना तो वाजवूनच घेतात, खणखण आवाज येतो त्याचा, तो पक्का भाजलेला असतो.
हां, बरं. अच्छा
आणि शिवाय आम्ही ते चेक करून देतो पाणी टाकून,
अगदी बांगडीसारखाच आवाज आला पाहिजे.
अच्छा, असा. ओके.
आणि पाणी टाकून आम्ही ते चेक करून देतो की लिकेज कुठं आहे का नाही.
बरं.
मग तो चांगला माठ असतो.
अच्छा. आणि असा माठाला त्याचं काही आयुष्य असतं का? आता आम्ही घरी गेलो तो किती वर्ष वापरलं तर काही असं होतं का फरक?
कमीत कमी तीन चार वर्ष तरी चालतो तो माठ.
चालतो तो.
हो, तोपर्यंत गार पाणी होतं त्याचं.
अच्छा. बरं. आणि तुम्ही आता ह्या ज्या वस्तू सगळ्या आणता यामध्ये असं नुकसान होण्याचे चान्सेस किती असतात तुमच्या ह्या फुट होतं
नुकसान भरपूर होतं तसं,
वीस टक्के नुकसान होतं.
होतं नुकसान त्याच्यामध्ये. अच्छा.
कारण ते गाडीतून माल येतो, येताना तडकला एकमेकाला लागून असं तो फुटतो, कारण ती माती आहे, ती एकमेकाला लागून तो तुटणारच ते.
हो हो. फुटतं. अच्छा. त्याचं
आणि एवढा लांबून आलेला माल चेक करूनच अं, इथं लावला.
येतो येताना तो.
हो, येताना चेक.
हो.
जास्त सगळ्यात काय वस्तूंचा खप असतो म्हणजे माठ असं? आता रांजण हा विषय तर नसेल सध्या ना?
हो, रांजण पण चालू
रांजण सुद्धा चालतात.
जातात हो का?
जात.
रांजण कोण घेतं?
हे अं, पानपोईवाले
हॉटेल म्हणजे पानपोली
अच्छा अच्छा अच्छा.
आणि ज्यांचं कुटुंब मोठं आहे,
हॉटेलवाले मोठे, हा
हो का?
ज्यांच्याकडे जागा भरपूर आहे,
अच्छा
ते लोक नेतात,
अंगण अंगण आहे घरापुढं, ते माठ अं, माठातलं पाणी
अच्छा
रांजण लावायला नेतात.
घेतात.
अच्छा अच्छा. कारण माझ्या लहानपणी आम्ही जेव्हा खेडेगावी जायचो तेव्हा ते असे थोडे जमिनीत पुरलेले हे केलेले तेवढीच आठवण असते जनरली.
ते र- असे रवलेले असायचे. हो हो.
आणि अजून काय फॅन्सी वस्तू जास्त आता यायला लागल्या ह्याच्यामध्ये नवीन?
याच्यामध्ये आता दिवाळीच्या वेळेस पंत्या म्हणजे वेगवेगळ्या प्र प्रकारच्या पंत्या येतात, भरपूर डिझाईन असतात त्याच्यात.
अच्छा.
लोकांना म्हणजे एक हौस असती आपल्याला हे लावायचे नवीन, त्याच्यावर पंतीला पण जास्त क- मागणी आहे.
हां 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 हां. अच्छा. आणि दिवे वगैरे त्याचे
वेगवेगळे
दि दिवे आकाशकंदील ते ते
डे- वरती लटकवायचे ते डिझाईनचे जे येतात.
त्याच्यामध्ये लाखो हजारो प- प्रकार आहेत
सुद्धा म्हणजे
अच्छा अच्छा. हां हां हां.
दिव्यांमध्ये किंवा पंत्यांमध्ये
पंत्यांमध्ये
बरं.
शेकडेवर प्रकार आता जसजसं अं, बदलत गेलं तस त्याप्रमाणे याच्यावर अ, भरपूर आलेले आहेत प्रकार.
हां हां. अच्छा
वेगवेगळे डिझाईन त्याच्यात निघते.
अच्छा. आता तुमच्या पुढच्या पिढीमध्ये घरी कोण कोण आहे मुलं?
मुलं आहे
दोन मुलं आहेत,
अच्छा. ते ह्या व्यवसायात का काही वेगळं करतात ते अजून?
एक सून.
एक मुलगा त्याच्यातच असतो आणि मोठा मुलगा तो नोकरी.
अच्छा. ह्याच्यामध्ये नोकरीला आहे. अच्छा. मग त्या मुलांना पण पुढे हा तुमचा वारस चालू राहणार या
हो, चालू राहत
तो जन्मापासून शिक्षण चालूच असतं.
सगळ्या ह्याच्यामध्ये. अच्छा. ह्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये.
कधी जरी इतर व्यवसायात गेला तरी
हां हां हां.
हे काम त्यांना
त्याच्या अंगात ती कला आहेच
असतेच असतेच असतेच.
जमतच ते, <laughs> विक्री खरेदी ते त्यांना जमत.
बरोबर आहे. अच्छा. आणि मग तुम्ही सर्व इथे जो आता पूर्ण वाडा आहे तिथं सगळ्यांची घरं अशी आतमध्ये जवळपास इथंच राहणार आहे सगळे आधीपासून?
आतमध्ये.
हो, आतमध्ये राहतात आणि बाहेर त्यांचे द- दुकान आहे व्यवसायाचे दुकान.
अच्छा. व्यवसायाची दुकानं सगळ्यांची आहेत. आणि आपल्या इथे हे आठवडाभर रोज चालू असतं?
हो,
हो, रोज चालू.
अच्छा, वर्षभर.
वर्षभर.
आणि सकाळी कितीला साधारण उघडतात? नऊ नऊ
सात वाजता
साधारण
सात
उघडतं तसं आमचं.
नऊ वाज घर उघडलं की व्यवसाय चालूच राहतो.
चालू सगळ्याचा.
चालूच होतो.
अच्छा, तर आज आपण आता बऱ्यापैकी छान गप्पा झाल्या आणि त्यामध्ये एक आपल्याला बेसिक बऱ्याच गोष्टी कळून गेल्या. म्हणजे बऱ्याचदा आपण ह्या रस्त्यावर असंख्य वेळा जात असतो, त्या माठांकडे बघत जात असतो, कधीतरी खरेदी करायला आत येतो, पण साधारण या वस्तू कुठून येतात, त्याचं काय आयुष्य असतं, ते घेताना काय आपण पाहायला पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात. तर आज आपल्याला या दोघांकडून याविषयी खूप छान माहिती मिळाली. आणि असंच आपण वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये आणखी लोक कसे काम करतात, त्यामध्ये काय बारकावे असतात, असं आपल्या पुढच्या विविध एपिसोड्समध्ये याविषयी बोलत जाऊ. आज तुम्हा दोघांशी बोलून खूप छान वाटलं आणि खूप छान माहिती मिळाली. Thank you.